विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बीड जिल्ह्यातील, मराठवाड्यातील एवढंच नाही तर महाराष्ट्रातील, देशातील जे थोर शिक्षण महर्षी होऊन गेले त्यांची ओळख ही असली पाहिजे. मग आपल्याच भागात जे होऊन गेले, ज्यांना मराठवाड्याचे साने गुरुजी असं म्हटलं जायचं, ते नारायणदादा काळदाते तुम्हाला माहीत असले पाहिजे. त्यांच्याबाबत तसं मी बोललो आहे, पण आज त्यांच्याबाबत जे गीत लिहिलं आहे, दादा मायेची पाखर, हे गीत मी सादर करणार आहे. नारायणदादा काळदाते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नारायणदादा काळदाते स्मृती प्रतिष्ठान हे आपल्या अंबाजोगाईमध्ये स्थापन झालेलं आहे. उच्च शिक्षण सहाय्यता निधी हा अतिशय चांगला उपक्रम या प्रतिष्ठानच्या मार्फत चालतो. तसंच दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी विशेष कर्तृत्व दाखवलेलं आहे, केलेलं आहे, अशा व्यक्तींना सन्मानित केलं जात आहे. या प्रतिष्ठानचा मी सदस्य आहे हे सांगताना मला अभिमान वाटतो. प्रतिष्ठानच्यासाठी जे काही कार्य करता येईल ते मी करीत आलेलो आहे. मग ते सन्मानपत्र लिहिणं असेल, त्याचं वाचन असेल, ते मी करीत आलेलो आहे. परंतु जी गोष्ट राहून गेली होती कित्येक वर्षांपासून ती होऊन गेली. नारायणदादा काळदाते यांची जी संस्था आहे महाराष्ट्र विद्यालय, बनेश्वर शिक्षण संस्था, त्यामध्ये जे महाराष्ट्र विद्यालय आहे तिथं माझे मामा हरिभक्तपरायण सोपानराव काळे सनगावकर आणि माझे काका बाबासाहेब राऊत आनंदगावकर हे सेवेमध्ये होते. त्यामुळे मला तिथं बऱ्याचदा जाता आलं आणि नारायणदादा यांना मला जवळून अनुभवता आलं. नारायणदादा किती थोर होते हे प्रत्यक्ष मी अनुभवलं. तोच अनुभव मला सगळा आठवला आणि मी कविता लिहिली. दादा मायेची पाखर प्रस्तुत करीत आहे मी डॉक्टर Kamalakar Raut. दादा मायेची पाखर, दादा मायेची पाखर. ला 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 ला. कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले, ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले. कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले, ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले.
स्थळ या पुण्यगावी नारायणदादा जन्मले. माता पिता देवगुणी पुत्ररत्न घडविले. बहीण भावंडा सवे दादा जीवनी घडले. स्वच्छ मांजरेचे पाणी झरा म्हणू किवाहे. स्वच्छ मांजरेचे पाणी झरा माणूस किवाहे. कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले. ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले. गावी घेतले शिक्षण, ओढ शिक्षणाची वाहे. दंग कीर्तनी सत्संग ज्ञानेश्वरी पारायणे. गाथा तुकोबांची अशी कर्तव्याचे भान घडे. पायी पंढरपुरला वारी नियमित घडे. कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले. ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले. निरागस मुलांमधी दादांना विठ्ठल दिसे. पिढ्या पिढ्यांचे दारिद्र्य अश्रू डोळ्यामधी असे. राष्ट्रसेवा दलामधी साने गुरुजी भेटले. भेट भक्त विठ्ठलाची ज्ञान पंढरी उजळे. कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले. ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले. बनेश्वर शिक्षण संस्था नवे पर्व आरंभिले. महाराष्ट्र विद्यालयी शिके गरिबांची मुले. नसे निवासाची सोय, वसतिगृह असे खुले. दादा मायेची पाखर पिढ्या पिढ्यांना उजाळे. दादा मायेची पाखर पिढ्या पिढ्यांना उजाळे. फळ कष्ट फळाला हे आले, सुख लाभाया लागले. ऋण दादांचे फेडूया, देव माणूस लाभले. होळेश्वर गुरुदेव साने गुरुजी संस्था वाढे. मुले दादांशी बोलता साने गुरुजी त्यांना भेटे. कैक पिढ्या उद्धरिल्या गीत आनंदाचे गाते, कृतज्ञता दादांप्रती, धन्य महाराष्ट्र वाटे. कृतज्ञता दादांप्रती, धन्य महाराष्ट्र वाटे, धन्य महाराष्ट्र वाटे, धन्य महाराष्ट्र वाटे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नारायण दादा यांचं गुणगान जेवढं गावं तेवढं कमी आहे, परंतु एवढंच सांगायचं आहे, वेगवेगळे शिक्षण महर्षी आपल्या महाराष्ट्राच्या या पुण्यभूमीमध्ये होऊन गेले. अशा थोर शिक्षण महर्षींना मला जवळून अनुभवता आलं, त्यामुळेच हे गीत मला लिहिता आलं. आपण खूप चांगल्या रीतीनं वेगवेगळ्या संस्था आपण बघत आहोत, संस्था चांगल्या रीतीने चालतायत तेही आपण बघत आहोत. अधिकाधिक आपण जी नैतिक तत्त्व आहेत ती तत्त्व सांभाळून आपण आपली संस्था कोणती असो ती सांभाळत चलू. आणि गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.